नमस्कार. थंडीचा महिना सुरू झाला की आपल्या या लाडूची आवर्जून आठवण होते, ते म्हणजे डिंकाचे लाडू. तर अगदी सोप्या कृतीत सांगितलेले आहेत आणि लाडू बघा मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात आणि गोड चवसुद्धा ना अगदी परफेक्ट होते. तर प्रमाण पूर्ण रेसिपीचं अगदी योग्य आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं आपण सुरुवातीला 4 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतले. तर तुम्ही याच्या ठिकाणी ना डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता मार्केटमधील. तर मीडियम टू स्लो गॅसवरती आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खमंग खरपूस होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर खोबरं जे आहे ना मिक्स करत करतच भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि खोबरं पटकन भाजून होतं, जास्त वेळ लागत नाही त्याला. 5 ते 6 मिनिटांमध्ये खोबरं भाजून होतं. असा कलर आला ना खोबऱ्याला की लगेचच खोबरं काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण इथं अर्धी वाटी बदामाचे तुकडे घेतलेत, बदाम क्रश करून घेतलेत तुकड्यामध्ये, तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता. नंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथं काजूचे तुकडे घेतलेत. दोन्ही छान मिक्स करून तुपावरती परतून घ्यायचेत आपल्याला. आणि छान मिनिटभर परतून झाले की त्याच्यामध्ये आपण इथं एक 2 ते 3 चमचे मनुके वापरायचे. मनुके तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडेफार कमी जास्त करू शकता. आता सर्व आपण इथं परतून घेणार आहोत तुपावरती खमंग होईपर्यंत. आता काजू बदाम छान भाजून झाले ना की त्याच्यामध्ये आपण इथं 1 वाटी खारीक पावडर टाकणार आहोत. तर याने ना चव खूप छान येते. तर हे जी खारीक पावडर आहे ना आपण घरीच बनवून घेतली आहे. अगोदर बिया काढून घ्यायच्या त्या खारीकमधील, नंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्या घरी जो खलबत्ता असतो ना त्याच्यामध्ये, आणि नंतर मिक्सरवरती पावडर करून घ्यायचे, पटकन बनवून होते. आता हे संपूर्ण एक 2 मिनिट परतून घ्यायचं आपल्याला. तर इथं मस्त परतून झाले आपलं, बघू शकता तुम्ही. आता हे पूर्ण आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये आणि ह्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये आपण इथं पाव वाटी तूप टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण 1 वाटी इथं गव्हाचं पीठ वापरले. मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये पूर्णपणे.
आता याला एकदम स्लो गॅसवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आपण बेसन लाडूसाठी बेसन ज्या प्रकारे भाजतो ना त्या प्रकारे आपण इथं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे याच्या गाठी फोडत फोडत भाजून घ्यायचे आपल्याला. नंतर त्यामध्ये आणखी 2 चमचे तूप टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. आणखी 2 मिनिट याला परतून घ्यायचं आपल्याला आणि स्लो गॅसवरतीच करायचं आहे. आता उरलेलं जे 1 चमचा तूप होतं ना ते सुद्धा आपण इथं टाकून घेतले. तर 1 वाटी आपल्याला गव्हाच्या पिठासाठी ना इथं अर्धी वाटी तूप पुरेसं होतं, त्यामध्ये भाजून होतं छान असं. कलर याचा चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही, छान खमंग भाजून झाले आपलं पीठ. तर पिठामुळे ना लाडूला छान बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे आपण इथं गव्हाचं पीठ 1 वाटी वापरले. मस्त भाजून झाले. आता काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून द्यायचं. त्याच कढईमध्ये आणखी 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे. आता इथं मी 2 चमचे डिंक घेतलाय, कुठल्याही मार्केटमध्ये मिळतो. तूप छान अगोदर मस्त गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारे डिंक फुलवून घ्यायचा आपल्याला. थोडा थोडा फुलवून घ्यायचा म्हणजे कमी तुपामध्ये होतो. तर अशा प्रकारे 2 वेळेस आपण टाकून डिंक फुलवून घेणार आहोत पूर्ण. तर मस्त फुलवून झालाय सर्व डिंक आपला. याला थंड करून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये जे उरलेलं तूप होतं ना 1 चमचाभर, त्याच्यामध्ये आपण इथं गूळ टाकून घेणार आहोत. तर 4 वाटी आपण खोबरं घेतलं होतं, त्याच्या निम्मं 2 वाटी गूळ टाकून घ्यायचा आणि एक 2 ते 3 चमचे फक्त पाणी टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आता पूर्ण गूळ विरघळवून घेणार आहोत, वितळवून घेणार आहोत. आता गूळ छान वितळून होतोय आपला, स्लो गॅस करायचा. तोपर्यंत इकडं आपण जे भाजून घेतलेलं साहित्य होतं ना अशा प्रकारे क्रश करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आपल्याला हातानेच. खोबरं छान भाजून झालं ना की अशा प्रकारे लगेचच थंड झाल्यावरती बारीक होतं हातानेच. तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण इथं भाजलेलं गव्हाचं पीठ काढून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये आपलं थंड झालेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे.
खारीक, खोबरं, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, मनुके सर्व भाजलेलं खारीक पावडर मिश्रण आपण इथं मिक्स करून घेणार आहोत. छान चुरून घ्यायचे हाताने. आणि जो डिंक होता ना आपला तो सुद्धा आपण इथं मिक्सरवरती बारीक करून घेतलाय, त्याची पूड बनवून घेतली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता इकडं आपला गूळसुद्धा पूर्ण विरघळून झालाय. गूळ विरघळून झाला ना की 1-2 मिनिटांमध्ये त्याचा पाक बनवून तयार होतो. तर अशा प्रकारे फेसाळला ना पाक छान असा की समजायचं की आपला पाक तयार झालाय. फक्त 1-2 मिनिटातच पाक आपला बनवून तयार होतो, जास्त वेळ अजिबात शिजवायचं नाही आपल्याला याला. लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हा जो पाक आहे ना तो मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. पूर्ण पाक आपण लगेचच याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सर्व आपण उलथन्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला फक्त कोमट होईपर्यंतच ठेवायचं आहे. जास्त पण थंड करू नका, नाहीतर लाडू छान असे वळले जाणार नाहीत आपले. त्यामुळं कोमट मिश्रण झालं की लगेचच आपण इथं लाडू वळून घेणार आहोत. हाताला सोसवेल इतपत थंड झालं की अगोदर उलथन्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला जर तुम्हाला जरी वाटलं की पाक थोडासा कडक झाला किंवा लाडू व्यवस्थित वळले जात नाहीत ना, तर काय करायचं, हे सर्व मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं छान असं. त्यामुळे लाडू लगेचच वळले जातील आपले. पण अशा प्रकारे ना ड्रायफ्रूट्स दाताखाली छान लागतात, त्यामुळे मी अशा प्रकारचं ठेवलं आहे. जर तुम्हाला असं मोठं मोठं आवडत नसेल ना तर तुम्ही मिक्सरवरती पूर्ण फिरवून घ्यायचे त्याच्यामध्ये, नंतर लगेचच आपले लाडूसुद्धा पटकन वळले जातात. तर छान असं लाडू बनवून तयार झाले आपला, बघू शकता तुम्ही. तर आपण ना इथं सर्वच लाडू अशा प्रकारे छान असे वळून घेणार आहोत, बांधून घेणार आहोत. तर अगदी सहज लाडू वळले जातात आपले. आणि जरी पाक थोडासा कडक झाला, लाडू नाही वळले जात ना, तरी तुम्ही याच्यामध्ये 1 ते 2 ते 3 चमचे फक्त पाणी गरम करून टाकू शकता याच्यामध्ये, त्यामुळे सुद्धा लाडू छान वळले जातात.
तर प्रवासात नेण्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. आणि थंडीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे लाडू आवर्जून खाल्ले जावेत, त्याच्यामुळे सांधेदुखी अजिबात जाणवत नाही. त्यामुळे लाडू नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला एक लाईक करायला नक्की विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा.